कलकत्ता मुर्शिदाबाद येथील गंगा नदीमध्ये मुर्शिदाबाद स्विमिंग असोसिएशन यांच्या अंतर्गत 78व्या International Open Water Swimming Competition 2024 यांच्या अंतर्गत 36 मुले आणि मुली यांनी 19 किलोमीटर मुर्शिदाबाद स्विमिंग असोसिएशन सहा आयोजक बंगाल Amateur Swimming Association, Swimming Federation of India यांच्या अंतर्गत फ्री स्टाईल स्विमिंग कॉम्पिटिशन आयोजित करण्यात आली होती. नाशिकमधून 12 मुलांनी सहभाग नोंदविला. यामध्ये नाशिक रोड येथील योगेश्वरी प्रशांत जेजूरकर आणि प्रणव चिखले यांनी 2 तास 20 मिनिटांमध्ये 19 किलोमीटर अंतर यशस्वी पार केलं. कलकत्ता मुर्शिदाबाद येथील परिवहन मंत्री स्नेहा आशिष चक्रवर्ती, बारामपूर खासदार तथा क्रिकेटपटू युसुफ पठाण आणि मुर्शिदाबाद खासदार नियमत शेख, देवबोद्धदास, सेक्रेटरी मुर्शिदाबाद डिस्ट्रिक्ट माधुरी घोष, असोसिएशन सदस्य आदींच्या हस्ते मोमेंटो आणि प्रमाणपत्र देण्यात आले. योगेश्वरी प्रशांत जेजूरकर आणि प्रणव चिखले हे नाशिक रोड येथील जिजाऊ तरण तलाव येथे प्रॅक्टिस करत असून स्विमिंग पूल येथे शिक्षक दिनानिमित्त योगेश्वरी प्रशांत जेजूरकर आणि प्रणव चिखले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यवस्थापिका माया जगताप, विकास भडांगे, शंकर मातगुंडी, हरी सोनकांबळे आणि जगताप, प्रभाकर रेवगडे यांचं मार्गदर्शन लाभलं.
आपल्या नाशिक महानगरपालिकेच्या राजमाता जिजाऊ जलतरण तलाव, नाशिक रोड येथील दोन विद्यार्थी मुर्शिदाबाद येथे भागीरथी नदीमध्ये ओपन वॉटर स्विमिंग कॉम्पिटिशन स्पर्धेसाठी गेलेले होते. त्याच्यामध्ये योगेश्वरी प्रशांत जेजूरकर आणि प्रणव चिखले या दोन विद्यार्थ्यांनी भागीरथी नदीमध्ये 19 किलोमीटर हे अंतर 2 तास 43 मिनिटामध्ये यशस्वीरित्या पूर्ण करून आपल्या नाशिक रोड राजमाता जिजाऊ तरण तलावाचे नाव देशातच नव्हे तर परदेशात सुद्धा उज्ज्वल केलेले आहे. तरी मी आपल्या नाशिक महानगरपालिकेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देते. तसेच आज शिक्षक दिन आहे. ज्या शिक्षकांनी त्यांना घडवलं असे विकास भडांगे सर, शंकर मादगुंडी सर, हरी सोनकांबळे सर यांनी जी मेहनत घेऊन या मुलांची प्रॅक्टिस घेतली आणि त्यांना घडवलं, त्यामुळेच ते मुलं यशस्वीरित्या ही स्पर्धा पार करू शकले. तरी त्यांच्या पालकांना, ज्यांनी त्यांच्यासाठी खूप मेहनत घेऊन पूलला इथे प्रॅक्टिसला पाठवलं, त्यांच्या पालकांचेही मी अभिनंदन करते, कोचेसचेही अभिनंदन करते. आणि सर्व कोचेसला मी हेच सांगू इच्छिते की अशाच प्रकारे अनेक विद्यार्थी घडवा. आपल्या राजमाता जिजाऊ जलतरण तलाव, नाशिक महानगरपालिकेचं नाव देशातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय दर्जाला नेऊन आपण इथे उज्ज्वल कसं करता येईल यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करू. आपल्याला जे काही मदत लागेल ते आम्ही आमच्या महानगरपालिकेच्या सर्व अधिकारी व मी माझ्या वतीने मी ग्वाही देते की मी सर्वतोपरी प्रयत्न करेल की जास्तीत जास्त तुम्हाला मदत कशी होईल आणि आपले मुलं जास्त आपलं नाव उज्ज्वल कसे करतील. धन्यवाद.
है और यहाँ के बच्चों को मोटिवेट किया है कि ये जो कंपटीशन 1943 में स्टार्ट हुआ था, उसको आज तक आप लोगों ने बरकरार रखा है। तो बहुत बहुत धन्यवाद आप सभी को और धन्यवाद आप सभी फैंस को जो खिलाड़ी स्विमिंग करते हैं और कंपटीशन में पार्ट लेते हैं, उनको अप्रिशिएट करते हैं और उनका प्रोत्साहन बढ़ाते हैं, तो इसके लिए भी आप सभी को भी धन्यवाद। और जितने भी पार्टिसिपेंट है यहाँ पर 48 पार्टिसिपेट किया है। सुबह 4 बजे से ये कंपटीशन स्टार्ट हुआ और 8 लोगों ने स्टार्ट किया और अभी बाकी के जो बच्चे हैं 19 किलोमीटर में पार्टिसिपेट करेंगे। तो मैं आप सभी को बेस्ट विशेस देता हूँ और आप अच्छा प्रदर्शन करें, ऐसी शुभकामनाएं देता हूं मैं आप सभी को। और फ्यूचर में जो ये 48 नंबर है, इसको बढ़ाया जाना चाहिए और साल में 2 बार ये कंपटीशन होना चाहिए ताकि जितने भी बच्चे हैं उनको प्रोत्साहन मिले। सिर्फ एक बार नहीं, दो दो बार होना चाहिए। तो इससे क्या होगा कि बच्चे प्रोत्साहित होंगे और मोटिवेट भी होंगे और इनका एम होना चाहिए कि ओलंपिक में हम जाकर वहाँ से मेडल लेके आए। आप सब एग्री करते हैं कि नहीं कि यहाँ से हमारे बच्चे ओलंपिक खेलना चाहिए, नहीं खेलना चाहिए? तो ये 2 बार कंपटीशन होना चाहिए। नहीं खेलना है आपको? तो बहुत बहुत धन्यवाद आपका, सब यहाँ पर आए उन्हें बच्चों को प्रोत्साहित करने के लिए और ये कंपटीशन आगे भी इसी तरह होता रहे, ऐसी मेरी शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद।